समृद्धीचा महामंत्र.
प्रलशरचा Planto Krushi Tantra.
शेतीचा असा अनुभव आहे की या 7-8 वर्षाच्या अगोदर जेवढं लावायचं तेवढंच ते निघत होतं. एक रुपयावरती राहत नव्हता शिल्लक. या 7-8 वर्षापासून प्लॅन्टो वापरतो आहे आम्ही. पहिले थोडंसं वापरलं काही शेताला, त्याचा अनुभव चांगला आला. मागच्या वर्षी मका आणि तूर होती. मक्याला प्लॅन्टो घेतलं, तुरीलाही प्लॅन्टो टाकलं. मक्यातच तूर होती, तर तो मक्याचा ॲव्हरेज 23 ते 25 क्विंटलचा मका आला एकरी आणि तूरही एकरी 10 क्विंटल झाली. असं हळूहळू करत करत आता रासायनिक खते मला निम्मेच लागते आहे. आता इतरांच्या तुलनेत जर म्हटलं तर इतरांना मका कोणाला 15 झाला, कोणाला 18 झाला, तूर कोणाला 7 झाली, कोणाला 6 झाली, कोणाला 8 झाली. त्याच्यापेक्षा 2-3 क्विंटल तूरही जास्त झाली आणि मकाही 5 ते 7 क्विंटलने जास्तच झाला. मागच्या वर्षी तूर अंतर्गत मका होता 10 एकर, त्याच्यामध्ये इतरांच्या तुलनेत जर बघितलं तर मला मका एकरी 5 क्विंटल जास्त झाला, तर 10 एकरामध्ये मका 1 लाखाचा जास्त झाला. तूर एकरी 2 क्विंटल जास्त झाली आणि तूर 1,40,000ची झाली. मका आणि तूर Planto Krushi Tantra वापरल्यामुळे 10 एकरामध्ये 2,40,000 रुपयाचा इतरांपेक्षा जास्त आला माझा Planto Krushi Tantra वापरल्यामुळे. सरासरी त्या 10 एकराकरता 4800 ते 5000 रुपये एकरी, म्हणजे साधारण 48 ते 50,000 रुपये 10 एकराकरता खर्च झाला Planto कृषी तंत्राचा. तसंच कपाशी हे वाण असते आमचं दरवर्षी, साधारण 8-10 एकर कपाशी असते आमची. मागच्या वर्षी 10 एकरच होती कपाशी. कापूस लागवड केल्या केल्या दाणेदार प्लॅन्टो वापरलं, नंतर पुढे प्लॅन्टो ड्रीप घेतलं, नंतर पिस्टीम, परत BT Planto वापरलं. प्लॅन्टो वापरल्यामुळे पातीगळ कमी झाली, कैऱ्यांची संख्या वाढली. Planto Krushi Tantra वापरल्यापासून जे इतरांच्या कपाशीमध्ये लाल झाडं होऊन जाता, पिवळे लाल होता, तसे आमच्या याच्यात होत नाही. लालवट होते थोडीफार, पण त्या झाडाला माल बी लागतो. मागच्या वर्षाची पावसाची परिस्थिती अशी होती, काही काहीला 7 क्विंटलपर्यंत, 5 क्विंटलपर्यंत असा कापूस झाला. आम्हाला असं वाटत होतं की बा आपल्याला ते तेवढाच होणार, पण Planto Krushi Tantra वापरल्यामुळे आम्हाला कापूस साधारण एकरी 10 क्विंटलचा ॲव्हरेज आला. 3 क्विंटल एकरी तर 10 एकरात 30 क्विंटल कापूस झाला जास्तीचा. 7,000ने दिला होता आम्ही कापूस, 2,10,000 रुपये वाढीव मिळाले. आता पारंपरिक तेच तेच पिकं घ्यायचे आणि हे करायचं तेही एवढं परवडत नाही, म्हणून आम्ही मागच्या वर्षी पाणी होतं म्हणून तूर काढल्यावर ती त्या एका एकरा शेतात 1 एकर वांगे पेरले. सुरुवातीला रासायनिक खतामध्ये प्लॅन्टो दाणेदार वापरलं, त्याच्यामध्ये प्लॅन्टो ड्रीप पिस्टीम हेही वापरलं, प्लॅन्टो मायक्रो हेही वापरलं. प्लॅन्टो सोडल्यामुळे झाडाची परिस्थिती अशी राहिली की झाड चांगलंच राहिलं, झाड असं खुरगुटल्यासारखं झालंच नाही. आज परिस्थिती अशी आहे की जेमतेम वांग्यांना इथपर्यंत 1 लाख रुपये खर्च झाला आणि 1 लाख रुपयेच निघाले. परंतु आता या मागच्या आठवड्यापासून वांग्यांचे भाव वाढले, बाकी इतरांचे वांगे सगळ्यांचे काढून फेकावं लागले आणि प्लॅन्टो वापरल्यामुळे माझे वांग्यांचे झाडं चांगलेच आहे, क्वालिटी त्यांची चांगलीच आहे. आणि आज असं वाटते की बाजार भाव अजून 2 महिने चांगले राहतील. आतापर्यंत जेवढे खर्च झाले तेवढेच निघाले. परंतु प्लॅन्टो कृषी तंत्र वापरल्यामुळे आता याच्यापुढे भावही चांगले आहे आणि ते प्लॅन्टो वापरल्यामुळे झाडं चांगले आहे. त्याच्यामुळे याच्यापुढे मला खर्च वजा जाता साधारण 2 ते 2.5 लाख रुपये मला जास्तीचे मिळतील. आता यावर्षी कपाशी आहे आमची साधारण 10 एकर, तर आता मी यावर्षी त्याला कापसाला प्लॅन्टो वापरलं, मक्याला, तुरीला पण प्लॅन्टो आहे, प्रत्येक पिकाला प्लॅन्टो आहे. याही वर्षी पिकं प्लॅन्टो टाकल्यामुळे क्वालिटीचेच आहे, चांगलेच आहे. ज्यांना कोणाला पाहायला यायचं असेल ते येऊन पाहू शकता.
तर शेतकरी बंधूंनो, प्लांटो कृषी तंत्राच्या वापरासह इतरही माहितीसाठी जरूर संपर्क करा.